नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा व्हावी याकरिता अकोल्यात शिवसेनेचे निषेध आंदोलन. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा व्हावी याकरिता 5 मार्च रोजी अकोल्यात शिवसेनेतर्फे आंदोलन करण्यात आले. केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव व अकोला जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनात शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांच्या नेतृत्वामध्ये अकोला जिल्हा शिवसेनेतर्फे शहीद मदनलाल धिंगरा चौक बसस्टँडजवळ आंदोलन करण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मीक कराड याच्या पुतळ्याला बसस्टँडजवळील शहीद मदनलाल धिंगरा चौक येथील उड्डाणपुलाला फाशी देऊन वाल्मीक कराडला फाशी द्या अशा घोषणा शिवसेनेच्या वतीने देण्यात आल्या व शासनाने सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा यासाठी वाल्मीक कराड व त्याच्या साथीदाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना शहर प्रमुख रमेश गायकवाड, माजी नगरसेवक शशी चोपडे, शहर संघटक सागर पुर्णये, अकोला पश्चिम विधानसभा प्रमुख राजेश दांडेकर, रवी भामरे, बार्शी टाकळी उपतालुका प्रमुख सुरेश पाटील, अविनाश मोरे, उपशहर प्रमुख नितीन बदरके, आकाश दलाल, प्रतीक मानेकर, दीपक पांझाडे, शिवम पुरोहित, प्रदीप काशीद, विभाग प्रमुख गोलू गावंडे, योगेश वावळ, वैद्यकीय समन्वयक नागेश इंगोले, रमेश सोनारगन, गजानन नवथडे, मनोज अग्निहोत्री, रवी बडे, प्रदीप शिंदे, बाबूराव कुटे, सोनू पाटील, विजय प्रधान, राजू नारखडे, सौरभ डहाके, सागर वाघमारे, भानुदास गोंधळेकर, चैतन जैन, वैभव बोरचाटे, तुषार चतार, गौरव पाटणे, विठ्ठल काळदाते, अमोल पाटील, निलेश भोसले, नितीन गंगलवार, संदेश काजळकर यांसह शेकडो शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाले.
आणि या भूमीत बीडमध्ये जो संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, हा एक सामान्य माणसाच्या मनावर आघात करणारा विषय. सामान्य माणसाने जगायचं कसं? आणि असे क्रूर हत्या करणारे लोक जर या समाजात वावरले तर याचा खूप मोठा हानी परिणाम या महाराष्ट्रातल्या जनतेवर होईल, मनावर होईल. त्यामुळे वाल्मीक कराड व त्याच्यासोबतचे जेही त्याचे साथीदार आहे, ज्यांनी संतोष देशमुख यांची या क्रूरप्रमाणे हत्या करून आणि त्याच्यात व्हिडिओ सुद्धा व्हायरल करण्याचं काम ज्यांनी केलं, अशा वाल्मीक कराड व त्यांच्या सगळ्या साथीदारांना फाशी झाली पाहिजे. म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही इथे वाल्मीक कराडच्या पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन केलं व या आंदोलनाच्या माध्यमातून वाल्मीक कराड व त्यांच्या साथीदारांना फाशी व्हावी अशी मागणी केली.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. वाल्मिक कराडला फाशी द्या. द्या, द्या, न्याय द्या.
संतोष देशमुखांना न्याय द्या.
द्या, द्या, न्याय द्या.
संतोष देशमुखांना न्याय द्या.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी.
चलेगी, नहीं चलेगी. गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
गुंडागिरी नहीं चलेगी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.